समितीचे प्रमुख आदरणीय माणिकराव ओक, प्रदेश काँग्रेसचे उपाध्यक्ष माझे सहकारी लक्ष्मणराव घोंगरे, मी श्याम उमाळकर प्रदेश सरचिटणीस, बोबडे साहेब प्रदेश उपाध्यक्ष, अशोक पंडाळ माजी सभापती, आंबेकर सर ज्येष्ठ काँग्रेसचे नेते, कायंदे साहेब, रमेश भाऊ, त्याचप्रमाणे ते उपाध्यक्ष जिल्हा काँग्रेस, प्रदीप देशमुख तालुका अध्यक्ष आणि सुनील जायभाय तालुका अध्यक्ष, ते मेकरचे आणि उपस्थित सर्व आमचे देवराजेचे तालुका अध्यक्ष रोहित फुलेजी, सगळे धन्यवाद.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जी अतिवृष्टी झाली आणि मोठी मोठी महापुरं नद्यांना नाल्यांना जी आली, त्यामुळे अतोनात अशा प्रकारचं जे नुकसान महाराष्ट्रामधल्या शेत जमिनीचं झालं, घरांचं झालं आणि त्या दुष्काळाची परिस्थिती पाहण्याकरता प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आपलेच इथले या ठिकाणी सपकाळ साहेब त्यांनी पूर्ण महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी जबाबदाऱ्या देऊन त्या ठिकाणी पाहणी करण्याच्या सूचना केल्या आणि पश्चिम विदर्भाची जबाबदारी माझ्या प्रमुख प्रमुख म्हणून माझ्या कमिटीमध्ये सहा सात प्रमुख नेते आहेत पूर्ण पश्चिम विदर्भाचे. त्या ठिकाणी यशोमतीताई असेल, वीरेंद्र जगताप असतील, अमित झनक साहेब असतील, या ठिकाणी बाळासाहेब मांगुळकर आमदार ते असतील, ना आमच्या अकोल्याचे सुद्धा गणगणे आहेत, त्या ठिकाणचे तायडे आहेत, हे सगळे सदस्य म्हणून माझ्यासोबत दिलीत. आम्ही आतापर्यंत अमरावती, अकोला, यवतमाळ, वाशिम या जिल्ह्याचा आमचा दौरा झालेला आहे. त्या ठिकाणची परिस्थितीची पाहणी झालेली आहे आणि आज आम्ही बुलढाणा जिल्ह्यामध्ये आपल्या इथे सिंदखेड राजा या विधानसभा मतदारसंघामध्ये या ठिकाणी पोहोचलो आहोत. आणि दुसरबीड म्हणून जे आपला परिसर आहे या परिसरामधल्या दोन्ही गावांना आम्ही भेटी दिल्यात. एक रुमणा म्हणून गाव आहे, स्वयंदेव म्हणून गाव आहे, तसे दोन्ही गावांना आम्ही भेटी दिल्यात. आणि एकूणच पूर्ण पश्चिम विदर्भ विदर्भाची स्थिती पाहिली तर अत्यंत भयंकर अशा प्रकारचं दृश्य आमच्या नजरेसमोर आहे की सगळीच्या सगळी जमीन शेतकऱ्यांची बाधित झालेली आहे. शेत जमिनीमध्ये त्या ठिकाणी कपाशी असेल, सोयाबीन असेल, तूर असेल, इतर कुठलंही पीक हे शिल्लक राहिलेलं नाही आहे. कारण पाऊस सततचा पाऊस झाला, एक वेळा, दोन वेळा, तीन वेळा, चार वेळा, पाच, सहा सहा वेळा पाऊस अतिवृष्टी झालेली आहे आणि सहा वेळा झालेल्या अतिवृष्टीमुळे संपूर्ण पिकं जी आहेत ती त्या ठिकाणी पूर्णपणे शेतामध्ये पाणी साचल्यामुळे पूर्णपणे त्या ठिकाणची जे काही शेतीमधलं आज उत्पन्न पाहिलं तर वाळलेली आहेत, म्हणजे सडलेली आहेत.
अशा प्रकारची स्थिती सगळ्या शेतामधून दिसून येत आहेत. आणि नदी नाल्यामुळं जी खरडलेली जमीन आहे, मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या शेतामध्ये दगड येऊन पडलेली आहेत, मुरुम येऊन पडलेले आहेत, रेती येऊन पडलेली आहेत. मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणची माती, जे सुपीक माती होती ते सुद्धा शेतामधली सगळी निघून गेली आहेत. अशा प्रकारचं प्रचंड असं नुकसान आपल्या महाराष्ट्रामध्ये तर झालंच, पण त्यामध्ये पश्चिम विदर्भामध्ये सुद्धा हे सगळं चित्र आम्हाला पाहायला मिळालं. म्हणजे ह्याकरता अनेक ठि अनेक ठिकाणी काँग्रेसचे जे काही वेगवेगळ्या कमिट्या गेल्या आहेत ते त्या त्या ठिकाणी तशा पद्धतीने पाहणी करतायत. परंतु पश्चिम विदर्भामध्ये पाहणी करत असताना आज शेतकऱ्यांना सरसगट मदत देण्याची खऱ्या अर्थानं गरज आहे. या शासनाला आमचं हेच सांगणं आहे की शेतकरी अडचणीमध्ये आहेत. अनेक वेळेला आपण वेगवेगळ्या पद्धतीने खर्च करतो. दहा लाख कोटी रुपयाचं कर्ज महाराष्ट्र सरकारवर झालं आणि ज्यावेळेला आपत्तीमध्ये सापडलेले शेतकरी आहेत त्यांची अत्यंत दुर्दशा झालेली आहे. शेतीमध्ये काहीही उभं नाही आहे. जे काही पिकं हातामध्ये दिसतं हिरवं एखाद्या ठिकाणी ते सुद्धा त्यांच्या हातामध्ये येणार नाही आहे. अशा परिस्थितीमध्ये त्यांना मदत केली पाहिजे. त्यांना त्यांच्या पुढच्या भविष्यादृष्टीने पायावर उभं करण्याकरता ही भरघोस मदत देणं गरजेचं आहे. आज आम्ही पाहतोय की जे काही रक्कम त्या ठिकाणी त्या शासनाने जाहीर केली आठ हजार पाचशे रुपये आणि म्हणजे चार हजार रुपये एकर, ते सुद्धा त्यांच्या हातामध्ये पडत नाहीये. त्यामध्ये अनेक शेतकऱ्यांनी तक्रारी केलेल्या आहेत की आम्हाला ही मदत आठ हजार पाचशे केली, पण ते सुद्धा मदत आम्हाला मिळालेली नाही आहे. अशा प्रकारे शेतकऱ्यांचं अनेक तक्रारी, विम्याचे पैसे त्या ठिकाणी मिळाले नाही, तेवीस चोवीसचा विमा त्याचे पैसे सुद्धा अद्याप मिळाले नाहीत. कर्जमाफीच्या संदर्भात शासन सतत सांगतायत, पण कर्जमाफी कोणालाही अद्यापपर्यंत शासनाने त्या ठिकाणी जाहीर केलेली नाही आहे. निवडणुकीच्या वेळेला आश्वासन दिले की आम्ही हे करू ते करू, फक्त हे सरकार निवडणुकीपुरतं आहे, शेतकऱ्यांच्या हितापुरतं नाही आहे, हे आता सगळ्यांसमोर स्पष्ट झालेलं आहे. आपण पाहिलं असेल की मागच्या दोन हजार चोवीस जानेवारीला एक जी आर काढला होता, कारण पूर्वी आठ हजार पाचशे रुपये त्या ठिकाणी शेतकऱ्यांना नेहमीप्रमाणे रुटीन जी आर होता, कुठेही नुकसान झालं की आठ हजार पाचशे प्रमाणे द्या. परंतु निवडणुका होत्या, लोकसभेच्या विधानसभेच्या निवडणुका होत्या आणि लोकसभेच्या आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर यांनी जे आठ हजार पाचशेची जी मदत होती ती तेरा हजार सहाशेची केली. म्हणजे ही रक्कम वाढून दिली. का वाढून दिली? तर त्या ठिकाणी निवडणुका आहेत म्हणून ही रक्कम शेतकऱ्यांना वाढून दिल्यावर त्यांची मतं घेण्याकरता मतं वाढून दिली. परंतु त्यानंतरचा आता दोन हजार पंचवीस मधला जी आर त्यांनी काढला, ज्यावेळेला खऱ्या अर्थानं एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आपत्ती आलेली आहे शेतकऱ्यांवर, त्यांची शेतं पूर्णपणे पाण्याखाली गेलेली आहेत.
नदी नाल्यामुळे खरडून गेली आहे सगळे शेत जमीन. त्यावेळेला त्याने जी आर काढला की शेतकऱ्यांना त्या ठिकाणी तेरा हजार सहाशेच्या ऐवजी आठ हजार पाचशे रुपये द्यावं. तेरा हजार आता ते देणार नाही, जी आर काढला. म्हणजे याचा अर्थ काय? निवडणूक असली म्हणजे तुम्ही त्या ठिकाणी शेतकऱ्यांना भुलावणी देता की आम्ही तुम्हाला इतका पैसा देणार आहेत, आणि निवडणूक संपली की ज्यावेळेला आपत्ती ओढवते त्यावेळेला मात्र तुम्ही दे रक्कम सुद्धा ती खात्याच्या हातामधून काढून घेता. हे अत्यंत दुर्दैव आहे. म्हणजे ह्या हे शासन शेतकऱ्यांचं नाही आहे, शेतकऱ्यांच्या विरोधामधलं शासन आहे. हे जे आम्ही सांगतो आहेत हे त्या ठिकाणी खरं ठरत आहेत. आज मदत सुद्धा ते देत नाहीत, पुरेशी मदत. सांगताय की केंद्र सरकारकडे आम्ही अशा पद्धतीनं पत्र दिलेलं आहे. आणि आपण सगळेजण शेतकरी आहात, आपल्या सर्वांना माहित आहे की यापूर्वी सुद्धा अनेक वेळेला काही आपत्ती आल्या असेल, कमी प्रमाणात जरी आल्या असेल तरी राज्यामध्ये शेतकऱ्यांना मदत देण्याकरता केंद्र सरकार केंद्र सरकारला प्रस्ताव पाठवण्यात येतो आणि तो प्रस्ताव असतो की आम्हाला महाराष्ट्राला इतके हजार इतके हजार कोटी रुपये आम्हाला पाहिजे आणि इतके हजार कोटी रुपये त्या ठिकाणी पाहिजे म्हटल्यावर मग केंद्र सरकार ती रक्कम त्या ठिकाणी दिल्या जाते. परंतु या ठिकाणी नाटक झाल्याचं आपण सर्वांनी पाहत असेल. मुख्यमंत्री दोन्ही बाजूला उपमुख्यमंत्री उभे आणि अमित शहा आले तर त्यांना एक साधा अर्ज एखाद्या ग्रामपंचायत सरपंच जसा अर्ज देतो तशा प्रकारचा अर्ज त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांनी अमित शहांना द्यावा आणि ते सगळे चॅनलवर फिरवावं की पहा तुमच्याकरता आम्ही अमित शहांना अर्ज दिला. ही कुठली पद्धत आहे? तुम्ही मदत मागा, भरघोस मदत त्या ठिकाणी मागण्याकरता दबाव तुम्ही आणा. एक केंद्र सरकार तुमचं आहे, राज्य सरकार तुमचं आहे, एवढ्या मोठ्या प्रमाणात आपत्ती आलेली आहे शेतकऱ्यांवर, त्यावेळेला ही मदत खऱ्या अर्थाने तुम्ही मागितली पाहिजे. पण ती मागण्याची त्यांची हिंमत नाही, फक्त देखावे पण आहेत, नाटक आहेत. म्हणून याकडे सुद्धा आम्ही लक्ष वेधतोय आहेत लोकांचं. आणि आमची जी मागणी आहे याच्यामध्ये स्पष्ट आम्ही केलेलं आहे की हेक्टरी पन्नास हजार रुपये तुम्ही दिले पाहिजे, हेक्टरी पन्नास हजार रुपये शेतकऱ्यांना. आणि जी जमीन खरडून गेली आहे, शेती खरडून गेली आहे, ज्या प्रमाणात झाली असेल, दगड गेले असेल, खालपर जास्त त्या शेत बेकार झालं असेल त्या ठिकाणी खरडून गेल्यामुळं, तर एक लाखापासून तर पाच लाख रुपयापर्यंतची मदत दिल्या गेली पाहिजे. ही मागणी आम्ही सातत्यानं करतोय. आणि ह्या पद्धतीनंच विम्याची सुद्धा रक्कम, जे मागचा विमा थकलेला आहे, बावीस तेवीसचा विम्याचे पैसे द्यायला पाहिजे, ते का थकलेले आहेत आपल्या या परि परिसरामधले, आपल्या इव्हन तुमच्या वाशिम जिल्ह्यामधले सुद्धा, इथले सुद्धा, आपल्या बुलढाणा जिल्ह्यामधले सुद्धा. म्हणून एकूणच सगळे याच्यामध्ये संत्रा गेलेला आहे, संत्र्याला मे महिन्यामध्ये पाऊस आला, बार फुटला, पूर्ण एक महिना पाऊस नाही आला, पूर्ण गळून गेलं सगळे. आम्ही आता वाशिम जिल्ह्यामध्ये पाहिलं की मानोऱ्याकडे त्या ठिकाणी जे टमाटर वगैरे जे काही शेतामध्ये शेतमाल असेल, भाजीपाला असेल, ते पूर्णपणे नेस्तनाबूत झालेला आहे, सडून गेलेला आहे पूर्ण त्या ठिकाणचा माल. म्हणजे एकूणच सगळ्या याच्यामध्ये आपण त्या ठिकाणी पाहिलं तर भयावह अशा प्रकारचं चित्र आहे. यावेळेला जर शासनाने मदत भरघोस अशा प्रकारची मदत शेतकऱ्यांना नाही दिली तर शेतकरी कधी त्या ठिकाणी आपल्या पायावर उभा राहू शकणार नाही, शेती सुद्धा करू शकणार नाही. आणि आज कर्जबाजारीच्या याच्यामध्ये आपल्याला माहित आहे की यावेळेला सुद्धा चाळीस टक्के लोकांना बँकेने कर्जच दिलं नाही. मग हे लोक कुठं गेलीत? या लोकांनी खाजगी लोकांकडनं पैसे काढले, दाम दुपटीनं त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये आणखी त्या ठिकाणी अडचणीमध्ये शेतकरी आला आणि अनेक जण त्याच्यामध्ये आत्महत्या करतात. यवतमाळ जिल्ह्यामध्ये कालच आम्ही गेलो महागाव परिसरामध्ये, त्या ठिकाणी दोन आत्महत्या एका गावामध्ये केल्या. ह्या सगळी परिस्थिती लक्ष आल्यानंतर की आता भविष्य नाही आहे आपल्याला, कुठे मदत शासन करत नाही आहे, आत्महत्या करतायत लोक. परंतु या सरकारला कुठेही त्यांनी असलेली जबाबदारी हे ते पूर्णपणे निभवतायत असं कुठे चित्र नाही. उलट वाटेल त्या पद्धतीनं खर्च करायचा, कन्स्ट्रक्शन कुठे असेल त्याच्यातून काही मिळते का तेवढंच फक्त पाहायचं आणि त्याच्या त्याला मात्र प्रत्येक आमदारांना पाहिजे तेवढे पैसे द्यायचे आणि त्याच्यातून तू घे, काय ठेवायचं ते ठेव, अशा प्रकारचं राज्य चाललेलं आहे. हे दुर्दैव आहे. आम्ही करण्याची सुद्धा भूमिका प्रदेश काँग्रेस कमिटीकडनं सर्व स्तरावर, जिल्हा ब्लॉक स्तरावर घेण्यात घेण्यात येईल. कारण जोपर्यंत हे मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही थांबणार नाही आहेत. शेतकऱ्यांच्या पाठीमागे मजबूतीनं उभं राहण्याचा निर्णय प्रदेश काँग्रेस कमिटीने घेतला आहे. आम्ही सगळेच जण, ब्लॉक अध्यक्ष असेल, जिल्हा अध्यक्ष असेल, पदाधिकारी असतील सगळे, या सर्वांनी त्याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या पाठीमागे उभं राहण्याची भूमिका.
आदरणीय नेते माणिकरावजी ठाकरे साहेब, माजी प्रदेशाध्यक्ष तसेच माजी मंत्री, त्यांची आपदग्रस्तांचे जे नुकसान झालं ते पाहण्यासाठी विशेष म्हणून त्यांची अध्यक्ष म्हणून त्यांची नेमणूक केलेली आहे.
आता इथून कुठल्या हायवे
त्यांच्या सोबत आज
सरळ
समृद्धी किती लांब इथून समृद्धी?
श्यामभाऊ उमाळकर, आमचे ज्येष्ठ नेते, तसेच लक्ष्मण दादा भुमरे,
पाच तीन किलोमीटर.
समृद्धी मार्गात चढले की डायरेक्ट समृद्धी आहे का
तसेच अशोकरावजी पडगाळ, आंबेडकर
समृद्धी
नांदेड मार्ग आहे?
साहेब, प्रदीप देशमुख आणि लोंढे साहेब आणि इतर मान्यवर नेते उपस्थित झाले.
समृद्धी डायरेक्ट तुम्ही आता यवतमाळच्या जवळ चाळीस किलोमीटरवर
त्या त्यांनी बोलवलेल्या पत्रकार परिषदेला आपण
तर वर्धेला जायचं
नाही, आम्ही तयार होऊन येऊ शकतो ना,
सर्व दुसरबीड परिसरातील
हा.
जवळ आहे आमच्या यवतमाळवरून एक अर्धा पाऊण तासामध्ये बरोबर.
पत्रकार मंडळी, आमच्या छोट्याशा सूचनेनुसार आम्हाला फार वेळ मिळाला नाही, परंतु आमच्या विनंतीला मान देऊन
समृद्धीनेच जायला लागतं, समृद्धीवर चढत आहेत.
तीन किलोमीटर आहे ते.
आपण उपस्थित झालात, आमचं नेत्यांचं म्हणणं ऐकून घेतलं, त्याबद्दल आपल्या सर्वांचे मी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आभार मानतो. त्याचबरोबर आपण सर्वांनी शेतकऱ्यांच्या व्यथा शासनापुढे मांडाव्यात आणि शेतकऱ्याच्या आपण कुठे ठेवून ठेवलाय महाराष्ट्र माझा, कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा, आजच्याच पेपरला आहे, महाराष्ट्र भारतात नंबर एक वर आहे शेतकऱ्यांच्या आत्महत्येमध्ये, टॉपवर आलेला आहे. तर ह्या सगळ्या व्यथा आपण शेतकऱ्यांच्या मांडाव्यात, त्यांच्या झालेल्या नुकसानी त्यांची कशी भरपाई होणार, आपण व्यथा मांडली तर शेतकऱ्यांना शेतकऱ्यांना भरीव मदत मिळू शकते. त्या प्रसंगी आभार मानतो आणि थांबतो.
यांचे फोटो काढ.
पाऊस झाला, हवामान खात्यात त्यांना इंटिमेशन दिले की मे महिन्यापासून अत्यंत पाऊस होत आहे. बरोबर तीस मेला त्यांनी हा जी आर बदलवला.
ते तेच तेच त्यांना वातावरणाचं आणि इथली परिस्थिती जाणीव झाली की यावेळेला प्रचंड पाऊस आणि हे होणार आहे, शेतकऱ्याचं नुकसान होईल. तुम्ही अरे पण निवडणुकीच्या अगोदर फसवलं कशाला लोकांना, महत्वाचं ते आहे ना.
त्याच वेळी जी आर बदलवला.
आव्हान म्हणून तुम्हाला काही विचारायचं?
तर मनीष गाडीत बरोबर
तुम्हाला काही विचारायचं?
तुम्हाला विचारायचं विचारा, नाहीतर मग याच्यामधलाच भाग घेऊन तुम्ही आता कानावर आळस.
एक कॉपी देतो.
पण या.